कुमठे ग्रामपंचायतच्या अतिक्रमणधारकांना नोटिसा. स्वतःहून अतिक्रमण काढा, अन्यथा कायदेशीर कारवाई करू. ग्रामपंचायत अधिकारी कुमठे. तासगाव तालुक्यातील कुमठे गावातील मुख्य असणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी प्रचंड अतिक्रमण झाले असून ग्रामपंचायतीच्या मालकीच्या मोकळ्या जागेत सुद्धा अतिक्रमण करून ग्रामपंचायतच्या विकास कामाला अडथळा आणला जात आहे. यामुळे रहदारीचा रस्ता व गटारीवरील सांडपाण्याचा प्रश्न निर्माण होत आहे. कुमठे येथील ग्रामपंचायत चौक परिसरातील गटारी लगत असणाऱ्या जागेवरील बांधकाम अत्यंत चुकीच्या पद्धतीने झाल्याने या परिसरात सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही. गटारीचे पाणी रस्त्यावरून वाहत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. ग्रामपंचायत कुमठे चौकातून महादेव मंदिर रस्ता, इलाखा गल्ली रस्ता, पूर्व पाटील गल्ली सह सुतारमेट स्टँड रस्ता यांचा समावेश आहे. आज सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासह गावातील सर्व रस्त्यांची पाहणी केली. यावेळी गावातील सर्व रस्त्यांच्या साईडला गटारीवरील अतिक्रमण आणि बांधकामातील दोषांमुळे रस्त्यावर पाणी साचत आहे. गटारीतून पाण्याचा निचरा होत नसल्याने पाणी साचून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पादचाऱ्यांची कसरत रोजच पाहावी लागत आहे. गटारीवरील कायमस्वरूपी अतिक्रमण काढून योग्य व्यवस्थापन केल्यास ही समस्या सुटू शकते, जेणेकरून नागरिकांचा त्रास कमी होईल असे निदर्शनास आले आहे. यावर थेट ठोस कारवाई करत ग्रामपंचायत अधिकारी यांनी अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढा, अन्यथा कायदेशीर कारवाई करू याबाबत नोटिसा दिल्या. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.